Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी आज 10 डिसेंबर 2025 म्हणजेच neet ug 2025 साठीचं एक नोटिफिकेशन आलेलो आहे. त्या निमित्तानं मी तुमच्या समोर आलेलो आहे. एक तर पहिला मुद्दा, भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, आयुष मंत्रालय, भारत सरकार, यालाच आपण NCISM असं म्हणतो, National Commission of Indian System of Medicine, right. म्हणजे NCISM चा एक नोटिफिकेशन आपल्याला आलेलं आहे आणि ते नोटिफिकेशन आज 10 डिसेंबर रोजी आलेलं आहे. आणि त्यानुसार आपल्याला जी काही BMS, BHMS आणि BUMS म्हणजेच आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी याच्यासाठी आयुष कोर्सेसच्या ग्रुप बी मधील महाराष्ट्र राज्यातील सर्व BMS, BHMS आणि BUMSच्या प्रोसेससाठी जो कट ऑफ डेट होती ती डेट आपल्याला 10 डिसेंबर 2025 आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत होती. ती कट ऑफ डेट म्हणजेच <clears throat> ऍडमिशन करण्यासाठीची एक डेट वाढून आलेली आहे. ती कट ऑफ डेट आपल्याला 20 डिसेंबर 2025 पर्यंत वाढून आलेली आहे. त्याचबरोबर या नोटिफिकेशन मध्ये आपल्याला असं पण सांगण्यात आलेलं आहे की यानंतर मात्र वेळ वाढून मिळणार नाही. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ज्यांचं ऍडमिशन राहिलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा किंबहुना भारत देशातल्या सर्व प्रोसेसमध्ये BMS किंवा BHMS साठी ऍडमिशनसाठी आणखी एक किंवा दोन राऊंड होऊ शकतात अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस सर्व कॉलेजमध्ये माहिती घ्यायला जातो त्यावेळेस आपल्याला असं पण निदर्शनास आलेलं आहे की बऱ्यापैकी कॉलेजमध्ये थोडेसे सीट्स वेकंट आहेत. आता म्हणजे किती सीट वेकन्सी आहेत त्याच्या संदर्भामध्ये जर आपण माहिती घेतली तर माझ्याकडे आलेल्या माहितीनुसार खूप कमी सीट्स वेकंट आहेत. म्हणजे अगदी 1 2 4 1 2 1 2 140 100 सीटच्या आत किंबहुना त्याच्यापेक्षाही कमी सीट्स उपलब्ध असण्याची शक्यता आहे. 50 सीटच्या आसपास संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असण्याची शक्यता आहे. कर्नाटकमध्ये मात्र खूप साऱ्या कॉलेजमध्ये 2 4 5 अशा प्रकारचे सीट्स उपलब्ध आहेत. त्यामुळं <clears throat> आपल्या सर्वांना एक आणखी एक महत्वाचा संदेश या निमित्ताने येतो की ज्या विद्यार्थ्यांना भारत देशामधल्या इतर राज्यामध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल आणि इलिजिबिलिटी क्रायटेरिया समजा <clears throat> सध्याचा जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो 144 ओपन EWS साठी आणि 113 मार्काचा कट ऑफ जे आहे तो म्हणजे इतर सर्व कॅटेगरीसाठी आहे. तो कट ऑफ महाराष्ट्र राज्यातल्या मॅनेजमेंट कोट्यासाठी किंवा मेरिट कोट्यासाठी फॉर्म भरण्यासाठी आहे. आता <clears throat> eligibility criteria वाढून येऊ शकतो का किंवा कमी होईल का 10% पर्सेंटाईलनं, तर याच्यासाठीचा डिटेल व्हिडिओ मी पाठीमागे पण बनवला होता आणि ते पण नंतर 100% कमी होणार आहे. हा पण व्हिडिओ मी पुढे लगेच पोस्ट करणार आहे. <clears throat> या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना जी कट ऑफ डेट आज होती, इथून पुढे BAMS admission Maharashtra आणि भारत देशामध्ये होणार नव्हतं, त्याला आपण कट ऑफ डेट म्हणतो. ही कट ऑफ डेट आपल्याला 10 डिसेंबर पासून म्हणजे 20 डिसेंबर पर्यंत आपल्याला मुदत वाढण्यात आलेली आहे. ही NCISM म्हणजे National Commission of Indian System of Medicine साठी नोटिफिकेशनद्वारे Health Secretaries of State Government and Union Territories, संपूर्ण भारत देशातल्या स्टेट आणि <clears throat> केंद्रशासित प्रदेशांसाठी कमिशनर जे आहेत त्याच्यामध्ये Director of Indian System of Medicine, AYUSH, all state गव्हर्नमेंटसाठी हे नोटिफिकेशन आहे. Registrars university having ASU college and institutes, म्हणजे सर्व कॉलेजमध्ये जे काही ASU म्हणजे आयुर्वेद, सिद्ध आणि युनानीच्या कॉलेज आणि इन्स्टिट्यूटसाठी हे नोटिफिकेशन आहे. Principals, dean, directors of ASU college and institutes, म्हणजेच ऑल सेंट्रल, स्टेट आणि UT, Union Territories counselling authorities, all deemed universities. ही सर्व नोटिफिकेशन सर्व डीम्ड युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर सर्व देशातील राज्याच्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेससाठी लागू आहे. आजच्या व्हिडिओचा मोरल म्हणजे महत्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे मॅक्झिमम महत्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे कट ऑफ डेट आहे ती 10 डिसेंबर पासून 20 डिसेंबर करण्यात आलेली आहे. म्हणजे आणखी दोन राऊंड होऊ शकतात. इलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या संदर्भात पुढचा व्हिडिओ येणार आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपला करिअरचा मार्ग सुकर बनवण्यासाठी प्रत्येक टप्प्यावरती एक एक व्हिडिओ आम्ही बनवण्याचा जो प्रयत्न केला आहे, तुमच्या आयुष्यभरात महत्वाचा जो टप्पा आहे या टप्प्यावरती तुम्हाला गायडन्सची सिरीज आम्ही देण्याचा जो प्रयत्न केलाय, हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्त. जय हिंद, जय महाराष्ट्र.